आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तरावर आटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. नवीन कोरा एपिसोड आहे. सुपीक अशी जमीन, शेतजमीन घेऊन आलो आहे. आपण आधी पूर्ण व्हिडिओ पाहून घेऊया. तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरी आणि देवरुख गावाच्या जवळ असलेली ही शेतजमीन आहे. देवरुखपासून 14 किलोमीटर आणि रत्नागिरीपासून फक्त 30 किलोमीटर या डिस्टन्सवरती ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला अर्धवट माहिती समजणार नाही, पूर्ण माहिती समजेल. आधी आपण प्लॉट पाहून घेऊया. मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या सगळ्या प्लॉटची माहिती टाकलेली आहे, दिलेली आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपची पण लिंक आहे, त्यामध्ये पण तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट्स मिळत राहतील सगळ्या प्लॉटचे. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट, आपला टोटल या प्लॉटचा एरिया 3 एकरचा एरिया आहे. रिसेल असा प्लॉट आहे, पूर्ण रिसेल प्रॉपर्टी आहे ही. आणि ही प्रॉपर्टी देवरुखपासून 14 किलोमीटर आणि रत्नागिरीपासून 30 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती ही प्रॉपर्टी आहे आणि संगमेश्वरपासून 25 किलोमीटर असा हा डिस्टन्सवरती ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण ही प्रॉपर्टी डांबर रस्त्याला आपल्या म्हणजे रस्त्यापासून फक्त 500 मीटर आतमध्ये कच्चा रस्ता आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, फक्त मातीचा रस्ता आहे याला, 500 मीटरचा मातीचा रस्ता. पूर्णतः प्लॉट हा टेबल आहे, बऱ्यापैकी पूर्ण प्लॉट टेबल आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या प्लॉटला गडगा कंपाऊंड आहे, हे बघा, हे पूर्ण असं गडगा कंपाऊंड आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि पूर्ण असा टेबल, असा सुपीक असा पूर्ण माती प्लॉट हा आहे हा. हे बघा, हे असं गडगा कंपाऊंड आहे, पूर्ण दोन्ही साईडने गडग्याचं कंपाऊंड आहे. हे बघा, असं गडगा कंपाऊंड घातलेलं आहे. आणि प्लॉट हा बऱ्यापैकी टेबल आहे आणि रिसेल प्रॉपर्टी आहे ही. इथे तुम्ही काजूची बागायत करू शकताय, आंब्याची बागायत करू शकताय, इतर कोणतेही फळझाड किंवा इतर कोणतेही झाडाचे वगैरे तुम्हाला बागायत करायची असेल तर तुम्ही ही बागायत करू शकताय. किंवा इतर तुम्हाला म्हणजे फार्म हाऊस वगैरे बांधायचं असेल तरी पण ही लोकेशन चांगलं आहे. हा आपला दोन्ही साईडला पूर्ण प्लॉटच आहे. हा आपला हा प्लॉटसाठी रस्ता केलेला आहे, पूर्ण असा सुंदर असा प्लॉट आहे. आणि हा डांबरी म्हणजे आपला डांबरी रस्त्यापासून जो मातीचा रस्ता येतो 500 मीटरचा कच्चा रस्ता आहे, पण लिगली आहे. हा पूर्ण रस्ता लिगली आहे. हा बघा, हा बघू शकताय, पूर्ण रस्ता हा लिगली आहे. हा पूर्ण आपला असा प्लॉट आहे, साईडून पूर्ण बघू शकताय तुम्ही. हा पूर्ण आपला प्लॉट आहे पुरा.
बघू शकताय. हा बघा, हा असा सुंदर असा लोकेशन आहे, पूर्ण असा टेबल असा प्लॉट आहे. हा आतील फोटो आहे, प्लॉटच्या आतील फोटो. हे बघा, हे असं गडग्याचं कंपाऊंड आहे पूर्ण प्लॉटला. आणि ही अशी सुंदर अशी म्हणजे लोकेशन, असं सुंदर असं लोकेशन आहे पूर्ण. बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे बघा, पूर्ण असा टेबल पीस आहे, पूर्ण टेबल पीस आहे प्लॉट हा. सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकताय. आणि हा आपला प्लॉट मुंबई गोवा हायवेपासून 24 किलोमीटर आतमध्ये आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमध्ये आहे. आणि कोल्हापूरपासून 114 किलोमीटर, मुंबईपासून 325 किलोमीटर आणि पुण्यापासून 285 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती आपला हा प्लॉट आहे. आणि जो आपला देवरुख रत्नागिरी जो हायवे आहे तिथून फक्त 750 मीटर आतमध्ये, 750 मीटर फक्त आतमध्ये हा आपला प्लॉट आहे. आणि सिंगल सातबारा आहे. हा बघा, हा डांबरी रोड आहे. इथून आपला आतमध्ये फक्त एक किलोमीटर फक्त आपल्याला आतमध्ये जायचं आहे डांबरी रोडपासून. 1 किलोमीटर पण नाही, म्हणजे असं एकदम कमीच डिस्टन्स आहे, अर्धा किलोमीटर फक्त आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, हा असा प्लॉट आहे पूर्ण पूर्ण असा सपाटीचा असलेला हा प्लॉट आहे. बघू शकताय तुम्ही मित्रांनो, बहुतेकशी प्लॉटला बऱ्यापैकी सपाटी आहे या प्लॉटला. हे बघा, डॉक्युमेंट वगैरे सगळं क्लिअर आहे. सिंगल सातबारा आहे आणि सिंगल ओनर प्लॉट आहे. काही सुद्धा डॉक्युमेंटमध्ये इश्यू नाही आहे. रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे कोणताही इश्यू नाही आहे आपल्या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटमध्ये. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि आपला जो हायवे आहे एकदम जवळ, देवरुख रत्नागिरी हायवे एकदम जवळ आहे. फक्त 700 ते 750 मीटर या डिस्टन्सवरती आहे. 1 किलोमीटरच्या पण आतमध्ये आहे तो हायवे. एकदम जवळ असा हायवे आहे. सुंदर असं लोकेशन आहे. आंबव वगैरे सगळं जवळ आहे. हे बघा, एकदम असं सपाटी, असं बऱ्यापैकी सपाटी असलेला हा प्लॉट आहे. आणि आपण ह्या प्लॉटची कॉस्टिंग फक्त 22 लाख रुपये ठेवले आहे, त्यात पण नेगोशिएट होणार आहेत. आणि आपला जो हायवे आहे तिथून फक्त जवळ आहे, एकदम 750 मीटर आहे फक्त. आणि रस्ता वगैरे बघा, हा रस्ता वगैरे आहे, पूर्ण लिगली असा रस्ता वगैरे आहे. अधिक माहितीसाठी आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यामध्ये तुम्ही मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाईल. आणि आपली प्लॉट व्हिजिट पण बुक करा.